नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. नऊ जून दोन हजार चोवीसला मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि त्याला आता परवा एक नऊ जूनला एक वर्ष पूर्ण झालं. मोदींची एकूण अकरा वर्षाची कारकीर्द पूर्ण झाली. मला वाटतं दोन हजार बारापासून मोदी काहीतरी तेरापासून ह्या प्रक्रियेमध्ये होते आणि त्याच्या आधी दोन हजार दोनपासून गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून दोन हजार दोन का दोन हजार तीनची गोष्ट आहे, म्हणजे गेली बावीस वर्ष, हे अकरा वर्ष आणि ते बारा वर्ष जवळपास, म्हणजे असे बावीस तेवीस वर्ष मोदी सार्वजनिक जीवनामध्ये आहेत सातत्यानं, आधी मुख्यमंत्री आणि नंतर पंतप्रधान. असं आपल्याकडं कुठल्याही राजकीय नेत्याची कारकीर्द नाही. Congress मध्ये एकदम पंतप्रधान जन्माला येतात, त्यांना काही कार्यकर्ता म्हणून काम करावं लागतं किंवा नंतर मुख्यमंत्री होतात, मंत्री राहतात आणि नंतर पंतप्रधान होतात, असं नाही. याचं विश्लेषण करत असताना भाऊंनी फार चांगला Video केलेला आहे, जरूर तुम्ही बघा. मला आश्चर्य वाटलं म्हणण्याच्यापेक्षा उलटं म्हणजे <laughs> आश्चर्य वाटलं नाही की हे सगळे तथाकथित लिब्रांडू जे आहेत, अघोषित आणीबाणी म्हणून बोंबा मारणारे, ह्याच्यातल्या कुणालाही की इतक्या दीर्घकाळ पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि मनमोहनचाही विक्रम त्यांनी आता मोडला आणि तिसरी सगळ्यात जास्त मोठी कारकीर्द ही मोदींची आहे, की त्याची एक पंतप्रधान म्हणून दखल घ्यावी. अकरा वर्ष म्हणलं ना, हे आताचे आणि आधीचे बारा वर्ष, तेवीस वर्ष तो माणूस राजकारणामध्ये आहे, प्रमुख पदावरती बसलेला आहे. त्याच्या कारकिर्दीच्या संदर्भामध्ये काहीतरी तर तुम्ही विचार करावा देश म्हणून. पक्ष बाजूला ठेवा, भाजप बाजूला ठेवा, आर एस एस बाजूला ठेवा, मोदी व्यक्ती म्हणून पण बाजूला ठेवा. एक माणूस तेवीस वर्ष सलग इतक्या आपल्याकडे सार्वजनिक जीवनातल्या उच्च पदावरती आहे, तर त्याची काहीतरी तर तुम्ही त्याचं हे करायला पाहिजे होतं. अगदी एक दोन तीन मी तुम्हाला साध्या गोष्टी सांगतो. मी काही फार मोठी आकडेवारी तुमच्यासमोर ठेवत नाही, बऱ्याच जणांनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे. किती घरगुती गॅस दिला गेले, शौचालय बांधल्या गेले, घरं बांधल्या गेले, गरिबी दारिद्र्यरेषेतून किती लोक वरती आले, किती जणांना मोफत रेशनवरती धान्य वाटप केलं जातं, किती जणांचे जनधन अकाउंट उघडले गेले, हे सगळ्याची वारंवार चर्चा करून झालेली. रस्ते बांधणी कशी वेगामध्ये आहे, एम्स किती नवीन तयार झाले, I I T किती झाले, रस्ते कशा म्हणजे जलवाहतूक कशी वाढलेली, विमान वाहतूक कशी वाढलेली, ही सगळी आकडेवारी वारंवाररित्या आपल्यासमोर ठेवल्या जाते. किंवा दुसरा एक पुरावा दिला जातो की जसं बालाकोटच्या च्या वेळेसची गोष्ट आहे, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक, आता पहलगाम नंतरचं त्यांच्या दहशतवादाचं कंबरडं मोडणारे हल्ले, त्याच्यानंतर आपण आता चार नंबरची अर्थ महासत्ता जगातली झालेलो आहोत आणि आता लवकरच तीन नंबरला पण पोहोचू, ही सगळी चर्चा झाली.
मी त्याच्यापेक्षा तुम्हाला एक फार साध्या दोन तीन मुद्दे ठेवतो की ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारे आहेत. जसं इंदिरा गांधीच्या काळात घडत होतं, नेहरूंच्या काळात घडत असेल कदाचित, पण तोपर्यंत फारसं मीडिया आणि माध्यमं समोर आलेली नव्हती. इंदिरा अम्मा किंवा इंदिराचं नाव सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेलं होतं, म्हणजे लोकांशी संवादी असलेलं ते नेता नेतृत्व होतं. इंदिरा गांधींनी किती पत्रकार परिषदा घेतल्यात हो? हे सगळे पत्रकार जेव्हा बोंबा मारतात, पत्रकार परिषद नाही घेतली, पत्रकार परिषद नाही घेतली, पत्रकार परिषद नाही घेतली, कशासाठी मोदी पत्रकार परिषद घेतील? आमचं शीर्षकच ते आहे की हे जे सगळे खान मार्केट गँग, हे सगळे लिब्रांड होते, यांचा बकरा बनवला, कारण की दलाल होते. पत्रकार सगळे काय करायचे, एक काळ कसा होता माहिती आहे का, की सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं दुसरं साधन काहीच नव्हतं. अगदी दूरदर्शन म्हणजे सरकारी होतं, खाजगी वाहिन्या आणि बाकी काही नव्हतं, त्याही दूरदर्शनची व्याप्ती नव्हती. रेडिओ एक दुसरं सरकारी साधन होतं, तिसरे वर्तमानपत्र, ते दोन सरकारी साधनं होते. त्याच्यामुळे वर्तमानपत्रातून पंतप्रधान, नेता, राजकीय कार्यकर्ते, पदावर बसलेली व्यक्ती काय म्हणतायत, काय सांगतायत, सरकारचे काय निर्णय आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचायला दुसरा आधार नव्हता. म्हणून त्या पत्रकार परिषद घेणे, ह्या पत्रकारांनी ते समजून घेणे, लोकांच्या समोर मांडणे हे त्या काळातली आवश्यक गोष्ट होती. एक साधारणतः एकोणीसशे नव्वदच्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये हळूहळू वाहिन्या सुरू झाल्या, खाजगी वाहिन्या सुरू झाल्या. जसे ई टी व्ही मराठी आपल्याकडे पहिल्यांदा खाजगी वाहिनी आली, त्याच्यानंतर तर पेव फुटलं सांगायची गरज नाही. दोन हजार दहाच्या नंतर सोशल मीडिया अतिशय बळकट होऊन बसला. दोन हजार दहाच्या नंतरची परिस्थिती अशी होऊन बसली की प्रस्थापित जी छापील माध्यमं होती किंवा इलेक्ट्रॉनिक्स माध्यमं होती ह्यांना मागे सारत प्रचंड प्रमाणामध्ये सोशल मीडिया पुढे आला आणि बरोबर नेमका ह्याचा फायदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींनी करून घेतला. आज जेव्हा तुम्ही मोदींची ही अकरा वर्षाची कारकीर्द तपासताय ते एक लक्षात घ्या, मोदींनी ह्याचा पुरेपूर वापर करून घेत दोन हजार चौदाच्या आधीपासून पंतप्रधानपदी म्हणजे नेतृत्वपदी त्यांचं नाव जाहीर झाल्याच्या नंतर ते पंतप्रधान पदाचा चेहरा असतील, दोन हजार तेराची गोष्ट आहे, तेव्हापासूनची मोदीची सगळी भाषणं सोशल मीडियात उपलब्ध आहेत. लोकांपर्यंत पोहोचण्याचं सगळ्यात मोठं बळकट असं, बलशाली असं, प्रभावशाली असं हत्यार जर काय असेल तर आपण लोकांशी सरळ बोलू शकतो. त्याच्यासाठी पत्रकारांची मध्ये दलाली घ्यायची गरज नाही, आपण सरळ लोकांपर्यंत पोहोचू शकतो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदींनी ह्याच समाज माध्यमाचा प्रचंड प्रमाणामध्ये वापर करून घेतला. नंतर परिस्थिती अशी आली की माध्यमं मोदींच्या मागं लागली, मग मोदींना काही करायची गरज राहिली नाही. या पार्श्वभूमीवरती मन की बात सारखं माध्यम मोदींनी रेडिओवरून सुरू करून आपण लोकांपर्यंत थेट पोहोचतोय दाखवून दिलं. आज तागायत भारतातल्या कुठल्याही पंतप्रधानाला हे जमलं नव्हतं. इंदिरा गांधींना एक मात्र मी श्रेय देईन, हे जरी नाही जमलं तरी त्यांच्या ज्या काही योजना होत्या, त्यांची भाषणं, त्या काही फार आकर्षक शैलीमध्ये भाषणं करायच्या असं नाही, पण ते लोकांपर्यंत पोहोचायचं. इंदिरा अम्मा, इंदिरा अम्मा ही जी क्रेज होती, अगदी आणीबाणीच्या काळात सुद्धा त्यांचा जो काही दारुण पराभव झाला असं म्हणतात, तेव्हाही दीडशे त्यांचे खासदार निवडून आले होते आणि दक्षिणेमध्ये मोठ्या प्रमाणात इंदिरा गांधींच्या बाजूनं म्हणजे क्रेज होती अक्षरशः. आणीबाणीच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अक्षरशः निवडणूक हारल्या त्या उत्तर प्रदेशमधल्या सहाच महिन्यामध्ये कर्नाटकातल्या चिकमंग, मला वाटतं तेलंगणातलं आहे, आंध्र प्रदेशमध्ये चिकमंगळूरमध्ये निवडणूक झाली आणि त्याच्यातून इंदिरा गांधी परत लोकसभेवरती निवडून गेल्या. सहाच महिन्यातली गोष्ट, हे सगळे बाकीचे विसरतात. त्याच्यामुळे मोदींच्या आधी हे इंदिरा गांधींचं श्रेय आहे की ते डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचू शकत होते. दुसरा मुद्दा म्हणजे पत्रकार परिषद हे म्हणतात ना, ह्यांची गरज आहे ती, त्यांची काहीच गरज नाही आहे ती, आणि ते सर्व लोकांपर्यंत पोहोचतायत, लोकांपर्यंत तो संदेश जातो आहे. मोदीच्या पातळीवरती विषय मिटला. दुसरा जो मुद्दा मला आवर्जून सांगायचा आहे तो जनधन खाते असो किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर वेगवेगळ्या योजनांच्या निमित्तानं असो, लोकांपर्यंत हा संदेश पोहोचल्याच्या नंतर, योजना पोहोचतायत हे कळल्याच्या नंतर पहिल्यांदाच असं घडताना दिसत आहे की एक जे व्ही आय पी कल्चर आणि कोंडाळं तयार झालेलं होतं, म्हणून ते खान मार्केट गँग मी म्हणतोय, ल्युटन्स लॉबी, ती पूर्णपणे मोडून मोडून काढल्या गेली आणि सरकारच्या पातळीवरती जे काय चालू आहे ते सरळ प्रत्यक्ष सरकारकडून समोर येतं, अन्यथा त्याला दुसरा कुठलाही मार्ग नाही. आधी तरी या पत्रकारांकडून काही बातम्या पेरल्या जायच्या, चाचपणी व्हायची, मंत्रिमंडळात कोण असावं कोण नाही, कोणाला काढावं, हे सगळं बंद झालं. आता फार मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकार परिषद मोदींनी जरी नसली घेतलेली असली तरी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पक्ष म्हणून आणि सरकारी पातळीवर तुम्हाला अक्षरशः परवाच्या या पहलगाम हल्ल्याच्या नंतर डी जी एम ओनी ज्या पद्धतीनं अप्रतिम असं ब्रीफिंग प्रत्यक्ष प्रेससमोर येऊन केलेलं आहे, गलवानच्या खोऱ्यामधल्या काळातल्या त्या झडपीबद्दल पण झालं होतं. वारंवार असं दिसून येतंय मोदींच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शासनाचे विविध विभाग आणि त्यांचे संबंधित अधिकारी, निवडणूक आयोगांची पत्रकार परिषद गेल्या काही वर्षातली अतिशय व्यवस्थित होते आहे, अतिशय बारकाव्यानिशी होते आहे. तुम्ही कुठलेही खाते बघा, परराष्ट्र खात्याच्या संदर्भात सुद्धा काही पत्रकार परिषदा इतक्या अप्रतिम झालेल्या आहेत. म्हणजे हे पहिल्यांदा असं घडतं आहे की शासकीय पातळीवरून जो संवाद साधणे असो, पक्ष म्हणून तर ते प्रत्यक्ष रोज ब्रीफिंग करताच आहेत. हे सगळं आणि सोशल मीडियातून लोकांपर्यंत पोहोचतंय. म्हणजे ही जी बोंब आहे ना, मी तुम्हाला <laughs> त्याच्यासाठीच एक उदाहरण सांगतो. जुन्या एका सिरियलमध्ये एक नट असतो आणि त्याला घ्या म्हणून फार मागं लागतो. मग तो प्रसंग असा आहे की त्या हिरोची गाडी येते आणि ती रामपूरला जाणार असते. मग शेवटी कृत्रिमरित्या असा एक त्याच्यात त्याला ती गाडी थांबती, त्याला विचारते रामपूरचा रस्ता कुठला आहे, <laughs> तो दाखवतो आणि तो नट जाणार असं ते म्हणजे त्याला काहीतरी काम भेटावं त्याप्रमाणे ती गाडी येते. आता ह्याला संधी भेटली त्यामुळे रामपूरचं तो जेव्हा विचारतो आणि हा जास्त नखरे करायला लागतो, रामपूर की क्या बात करते हो साहब, रामपूर तो ऐसा गाव है वैसा गाव है, कट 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 कट. तो म्हणतो अरे इतकं बोलायचं नाही, फक्त रस्ता दाखवायचा. दुसरी वेळ परत तो ऐकत नाही. शेवटी कंटाळून तो जो दिग्दर्शक असतो तो त्या कॅमेरामॅनला सांगतो की तू थांबूच नकोस, आणि त्या हिरोलाही सांगतो गाडी तिथं थांबवायचीच नाही, गाडी यायची आणि सरळ तू रामपूरला निघून जायची, ह्याचे नखरेच नको. म्हणजे हे जे मी आता चालले ना, मी तुम्हाला म्हणतोय ते की मोदी सरळ <laughs> पत्रकार परिषद घेत बसण्याच्या पेक्षा मन की बात करतायत. त्याप्रमाणे ती गाडी येते, हा आता आशेनं की बाबा तो आता आपल्याला विचारेल रामपूरचा रस्ता कुठे, त्याला माहिती आहे ह्याची नाटकं, म्हणून तो सरळ वळण घेतो आणि त्या रामपूरच्या दिशेनं निघून जातो. हा पत्रकार मागं धावत सुटलेला आहे, म्हणजे तेव्हाचा तो माणूस आता पत्रकार, अरे साहब तुमने तो रामपूर का रास्ता पूछा ही नहीं. <laughs> प्रत्यक्ष तो रामपूरला निघून गेला. मोदीच्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीतला असं होऊन बसलेलं आहे. हे जे सगळे ड्रामेबाज ल्युटन्स लॉबीवाले लिब्रांडो पत्रकार सगळे बसले होते रामपूरचा रस्ता सांगणारे, आणि मोदी प्रत्यक्ष रामपूरला निघून गेले. त्याच्यामुळं झालेलं असं आहे की ह्या सगळ्यांना जे मध्ये एक सगळ्यांचं दलालांचं जे फावलेलं होतं, आत्ताच्या शासनावरती काय टीका करायच्या त्या जरूर करा, दलाल संपून टाकले, त्या ल्युटन्स लॉबीला पूर्णपणे उखडून टाकलं. प्रत्येक ठिकाणी होती ती Lutyens lobby, Khan market gang हे फक्त Delhi चंच प्रतीक आहे असं नाही, प्रत्येक ठिकाणी होती. आणि जास्त जेणेकरून जिथे जिथे भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी अशी जी सगळी जुनी लॉबी होती, नवीन तयार झाली असेल वगैरे तुम्ही जरूर आरोप करा, ही सगळी जुनी लॉबी उद्ध्वस्त करून टाकली. त्याच्यानंतर लाल दिव्याचं कल्चर संपून टाकलं. हे फार महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हे कोणी बोलत नाही, हे पत्रकार डावे स्वतःला म्हणून घेणारे, पण ह्या मोदींच्या कारकिर्दीतल्या साधेपणाबद्दल चुकून बोलत नाही. खादीचा एक ब्रँड केला आणि खादी वापरणं किंवा स्वच्छता ह्या गांधींशी संबंधित गोष्टी आहेत, ज्या मोदींनी त्यांना एक प्रकारची लोकप्रियता, जनमान्यता आणि प्रत्यक्ष त्याच्यामध्ये लोकांकडून कृती करून घेतली, ही त्याचं श्रेय मोदींना देत नाहीत. आधी कसं होतं माहिती आहे का, इंदिरा गांधींवरचा एक फार सुंदर प्रसंग आहे. आणीबाणीच्या आधी त्यांच्यावरचा एक माहितीपट बासू चटर्जी तयार करत होते. त्याच्यात प्रसंग असा आहे की त्यांची ती कार्यालयाची जागा आहे आणि आतलं त्यांचं रेसिडेन्शियल म्हणजे निवासी जागा आहे आणि ह्याच्यातला एक कॉरिडॉर आहे. इंदिरा गांधी आपल्या घरातून तिकडे निघालेले आहेत कामाच्या जागेकडं आणि त्या कॉरिडॉरमध्ये त्या आपले आजोबा मोतीलाल नेहरू यांचा फोटो बघतात, तो हातात घेतात आणि त्याच्यावरची धूळ साफ करायची असा तो प्रसंग आहे. बासू चटर्जींनी त्यांना सांगितलं की तुम्ही ती फ्रेम हातामध्ये घ्या, तुमच्या साडी पदरानं त्याच्यावरची धूळ पुसा. कॅमेरा सुरू झाला, इंदिरा गांधी चालायला लागल्या, त्या फोटोपाशी आल्या, मोतीलाल नेहरूचा फोटो हातामध्ये घेतला आणि आपल्या जवळचा रुमाल काढून त्यांनी ती धूळ पुसली. कट कट कट, त्यांनी लगे कॅमेरा थांबवला. ते म्हणे अहो तुम्ही रुमाल कशासाठी वापरला? ते म्हणे धूळ पुसायची ना. नाही नाही, मी तुम्हाला पदराने पुसायला सांगितली, पदरानं पुसल्यामुळे त्याच्यातली एक तुमची आत्मीयता तुमच्या आजोबांबद्दलची दिसेल, त्यामुळे मी माझी साडी कशाला खराब करू, आजोबांच्या त्या फोटो फ्रेमवरची धूळ पुसायची आहे तर मी रुमालच वापरेल, मी साडीचा पदर नाही वापरणार. ही इंदिरा गांधींची मानसिकता होती. बासू चटर्जींनी असं लिहिलंय की नंतर मग ते आणीबाणीच लागू झाली आणि ते सगळं जो काही माहितीपट करायचं होतं ते सगळं डब्यात गेलं, नंतर तर काही मी पुढं केलंच नाही वगैरे वगैरे.
गांधी घराण्याचं स्वतःला व्ही आय पी समजण्याचं जे सगळं काही होतं, मग ते पुढं निदान इंदिरा गांधीपर्यंत मान्य तरी आपण करूयात की त्यांचं त्यांचं काहीतरी श्रेय होतं. राजीव गांधी असो, सोनिया असो, मग प्रियंका आणि राहुल असो, ह्याच्या बाबतीत ते सोन्याचा तम चमचा तसं ते राजकारणाचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले असल्यामुळे त्यांना ह्या पद्धतीचं सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून त्यांच्याशी संवाद साधणं आणि त्यांच्यामुळं बाकीचे सगळे काँग्रेसी आणि मग ते ते सगळे घराणेशाही वेगळ्या अर्थाने खालपर्यंत झिरपत आल्यामुळे काँग्रेसचे सगळ्यांचं ते लोकांपासून तुटणे हे जे होतं, जे मूळ गांधींनी Congress ला लोकांपाशी जोडून तिचं स्वरूप व्यापक केलं होतं आणि नेमकं ह्या नंतरच्या ह्या नकली गांधींनी ते तोडून टाकलं. मोदींचं हे फार मोठं श्रेय आहे की नेत्याचा सरळ लोकांशी संपर्क संवाद आहे. आजही बाला सिंदूर ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणात लोकांचा पाठिंबा, वेगवेगळे सर्वे जे समोर आलेले आहेत त्याच्यातून जो दिसून येतो किंवा जनभावना जी दिसून येते, हे जे मोदींचं त्यांच्या अकरा वर्षाचं श्रेय आहे की त्यांनी ह्या सगळ्या वर्षाच्या ह्या कालखंडामध्ये ह्या ल्युटन्स लॉबीला पार पूर्ण यांचा बकरा करून टाकला, बनवला आणि लोकांशी संवाद साधण्याच्या दृष्टीने मग ते प्रत्यक्ष तंत्रज्ञानाचा वापर केलेला असो की जेणेकरून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या खात्यामध्ये पैसे, मोदींचे भाषणं असो, संसदेतले असो, प्रचाराचे असो किंवा आता पंधरा ऑगस्ट तर तुम्ही अजूनही पंधरा ऑगस्टचं भाषण बघा. हा असा पहिला पंतप्रधान आहे की जो कधीही छापील वृक्ष बोलतो आहे असं दिसत नाही, तो लोकांशी संवाद साधताना आपल्याला दिसतो आहे. हे मोदींचं फार मोठं श्रेय आहे. त्यांच्या विरोधकांना, टीकाकारांना ते नाकारायचं आहे, ते तेच जाणे, पण सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने मात्र त्यांच्याशी संवाद साधणारा हा पंतप्रधान आहे हे निश्चित. इथेच थांबूयात. धन्यवाद.